नमस्कार मित्रांनो, आपण नाही का आज शासकीय कामाचे जे काही गोष्टी आहेत त्या सर्वसामान्य माणसाला माहीतच नसतात आणि तो जर शासकीय कार्यालयामध्ये जर गेला तर त्याला नाही का इतक्या त्रास होतं, इतक्या समस्याला समोर जावं लागतं की त्याच्या काम कधीच होत नाही. मग आता तुम्ही <clears throat> एखादा कागद जर गेला तर 6-6 वर्ष वर्ष ते काम होत नाही. मग ह्याच्यासाठी तक्रार कुठं करायला पाहिजे अशी काहीच माहिती शासकीय कार्यालयामध्ये नसते. मग ते कोणतं बी असो, मग तुमचं कॉलेज असू द्या, तहसील असू द्या किंवा जिल्हा कलेक्टर ऑफिस असू द्या, कोपन असू द्या, तुमचं प्रत्येक जे ऑफिस आहे त्याच्यात असं कुठंच लिहिलेलं नसते किंवा तुम्ही ह्या ह्या वेबसाईटवर, ह्या ह्या फोन नंबरवर, ह्या ह्या गोष्टीवर तुम्ही तक्रार करायला पाहिजे. ते कधीच तसं लिहित नाहीत, कारण की नाही की त्याला माहीत आहे की हे जे ह्या लोकांना सर जर ह्या गोष्टी माहीत झाल्या तर आपल्याला त्रास होणार आहे. मग ते कधीच नाही. बँकेमध्ये कधीच तुम्हाला नाही का फार मोठ्या मोठ्या योजनेचा पण नाही का त्या बँकेमध्ये त्या माणसाला नाही का किती लाईनीमध्ये उभं राहावं लागतं, किती त्याला त्रास होतो, पैसे काढताना त्रास होतं, अधिकारी कर्मचारी लोक नाही का व्यवस्थित बोलत नाहीत. मग त्यांच्या विरोधात कुठं जायला पाहिजे, कसं जायला पाहिजे याची कसलीही कल्पना नसते. त्याच्यासाठी नाही का सरकारने एक अशी ॲड लावायला पाहिजे की बाबा प्रत्येक एकच जे आहे किंवा तक्रार निवारण जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रात एकच असायला पाहिजे आणि त्याच्यावर नाही का कमिटी नेमायला पाहिजे आणि त्याचं त्या ज्या ग्राहकाचं समस्या निवारण करायला पाहिजे. तर नाही का, नाहीतर ना आज नाही का सरकार, आज तुम्ही विचार करा, कॉलेजमध्ये गेलं, मुलीला सध्या मोफत शिक्षण आहे, सध्या शासनाची GR आहे, पण नाही का एखाद्या कॉलेजमध्ये गेलं तर ते डोनेशन म्हणतात 25,000 रुपये आम्हाला पर इयर डोनेशन द्यावं लागेल. मग आता हे पैसे कुठून देत त्याला? <clears throat> मग असे जे डोनेशन आहेत ते कसं बंद करायचं? मग त्यासाठी काहीतरी तक्रार निवारण केंद्र पाहिजे. आणि आता तुम्ही सांगा, मग आता सर्वसामान्य माणूस ज्याला अडाणी लिहायला वाच नाही अशाला कसं जमणार? तर अशा वेळेस नाही का शासनाने तक्रार निवारण एक हेल्पलाईन प्रत्येक एकच प्रत्येक ऑफिससाठी, म्हणजे ऑल जे महाराष्ट्र सरकारचे ऑफिस आहेत त्याच्यासाठी नाही का एकच हेल्पलाईन असायला पाहिजे. मग नाही का लोकांना माहीत होतं की आता ह्या ऑफिसची हेल्पलाईन वेगळी आहे, त्या ऑफिसची वेगळी आहे, मग ते कसं कसं लक्ष ठेवणार? मग याच्यासाठी एकच हेल्पलाईन जर केली तर मग मात्र लोक आपले कामं नाही का व्यवस्थित करून घेऊ शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.